नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला समजलं असेल किंवा नाही समजलं असेल तर हा ब्लॉग आहे मस्त. बघा तुम्ही, तुमच्याकडे कोण असं करताय का सांगा. जेवण वगैरे करून सकाळचं बघा कामावर जायचं टायमिंग झालेलं आहे. इकडं मुलंसुद्धा शाळेत जायला तयार झालेले आहेत आणि हा माणूस इकडं सोफ्यावर लोळतोय बघा. तुमच्या घरातही असं ध्यान आहे का सांगा, जेवण वगैरे करून झोपणारं. ब्लॉग कंटिन्यू करा. रात्री कुठे गेलो होतो, काय झालं होतं, कशामुळे कंटाळा आलाय, तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करा, पुढे बघायला भेटेल. तर काहीच मुलं पण गेली शाळेला आणि आहो पण गेले कामाला. त्यांना उठायचा कंटाळ खूप आलेला होता. दूध चपाती खाल्ली होती आणि ज्या वेळेस आपण दूध वगैरे असं पौष्टिक अन्न खातो म्हणजे दुधासोबत, तर दुधाची अशी तार यायला लागते. आणि रात्री आम्हाला थोडंसं झोपायला उशीर झालं होता म्हणून ते त्यांना खूपच कंटाळा आला होता. सकाळी गुरुवार असल्यामुळे सगळेच लवकर उठलेले होतो. गुरुवारी सकाळी कसं रोजच लवकर उठतो, पण गुरुवारी थोडं जास्त लवकर उठतो. तसं बघा आता सगळे गेलेत, माझी कामंसुद्धा आवरलेली आहेत, भांडी वगैरे, कपडे, सगळं स्वयंपाक वगैरे तर आधीच झालेलं होतं. आणि आता माझा आहे उपवास, त्यासाठी आणलेले आहेत मी हे चिप्स आणलेले आहेत. मी फराळीच वगैरे असं काही बनवत नाही, असंच एखादं बटाटा चिप्स वगैरे काहीतरी खाते आणि नंतर संध्याकाळी पूजा वगैरे करून उपवास सोडते. तर मला आता मी खाणार आहे चिप्स आणि ह्याच्यानंतर बघा मी थोडंसं व्हिडिओ काढणार आहे, त्यासाठी मला तयार वगैरे व्हायचं आहे थोडंसं. तर मी तेही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवते थोडंसं तयार झालेलं, पूर्ण वगैरे काय दाखवणार नाही आहे कारण इथे मला शूट करायला कोणी नाही आहे, मी एकटीच आहे आणि मी स्टँडच्या मदतीने करणार आहे. तर मी रात्री तुम्हाला प्रश्न पडला असेल की सारखं रात्री रात्री काय असं लावलं आहे, तर ते रात्री मी कुठे गेले होते ते तुम्हाला दाखवते थोडंसं, म्हणजे तेवढंच असं लेकरांना विरंगुळा म्हणून आम्ही गेलो होतो, ते तुम्हाला दाखवते. तर बघा आम्ही बाईकवरती चाललेलो आहे आणि बाईक काढलेले आहे. थोडंसंच मी इथं शूट केलेलं आहे, त्या लोकेशनवरून तुम्हाला समजणार नाही आहे, पुढे चला समजेल. बघा हायवेने जात आहे. नाईटचं कसं जास्त हे येतं आणि आवाज वगैरे मी म्यूट केलेला.
आणि फायनली आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहे. तुम्हाला याच्यावरून कोणाकोणाला अंदाज आलेला आहे ते मला सांगा. तुम्ही हे लोकेशन ओळखू शकता. जे पनवेलमध्ये राहतात त्यांना नक्की नक्की माहिती असणार. तर पूर्ण मी असं शॉर्ट घेतलेला आहे, असं बघा, लांबून घेतलेला आहे तो. ज्यावेळेस तिथे मी प्रॉपर जाईल ते तुम्हाला दाखवते आता. आत्ता तर तुम्हाला 100% कळालं असेल की आम्ही कुठे गेलेले आहे मी. तर आम्ही गेलेले आहे फायनली तुम्हाला सांगते वडाळा तलावाच्या इथे. ह्या टायमिंगला म्हणजे फर्स्ट टाईम मी नाईटला गेले होते, म्हणजे की असं 4-5 वाजता आम्ही नेहमी जाऊन यायचो, पण नाईटला मस्त एकदम छान वातावरण होतं. आणि माझी मैत्रिणीसुद्धा आलेली होती. ती मुलं लगेच गेली तिकडे खेळायला, त्यांची छोटीशी मुलगी आहे. तर मी थोडंसं म्हटलं तुम्हाला दाखवावं. आणि इथे म्हणजे 9:30 वाजता, 9:30 वाजले असतील आम्हाला जायला. तर इथं म्युझिकचं कार्यक्रम चालू होते, त्या तिकडे कोपऱ्यात मी तुम्हाला दाखवते पुढे. म्युझिकचं कार्यक्रम होता, म्हणजे गाणी वगैरे, छान वातावरण, शांत, थंडीसुद्धा नव्हती आणि एकदम शांत मनसोक्त मुलांना खेळायला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं खूप छान होतं. आणि इथे बघा गाण्याचा साऊंड दिसत असेल तुम्हाला. आणि हे दोघेजण जे आहेत ते गाणं म्हणतायत. ही फोटो काढायला गेले आणि तिथेच पाडून बसले. ते नाही पडलेलं नाही आहे तिथं, त्याला वाटलं की फोटो काढतात, थोडेसे मी फोटो पण काढले. आणि हे बघा इथे पनवेल महानगरपालिका वडाळा तलाव. तर तुम्ही जाता का इथे? आणि नाईटला खूप छान वाटतं, लाईटिंग वगैरे असतात, खेळण्यासाठी खूप मस्त मैदान असतं मुलांना. परत आम्ही इकडे मी गेलेले आहे, तर तिथं मोठ्या अशा अशा अक्षरात लिहिलेलं होतं वडाळा पनवेल महानगरपालिका वडाळा तलाव म्हणून. तर तिथं आम्ही गेलो होतो. खूप छान वाटत होतं. आता पाणी तुम्हाला जास्त दिसणार नाही आहे. ह्या बघा असे जे हे पोल जे आहेत ना त्याच्यामध्ये फोटो, व्हिडिओ, रील्स वगैरे खूप छान काढता येत होत्या. आणि थोडंसं मी रील्स वगैरे तिथं पण काढल्या, पण आता टाकणार नाही आहे याच्यामध्ये ब्लॉगमध्ये. तुम्हाला यूट्यूबला इंस्टाला बघायला भेटेल. तर बघा इथे मोठं असं असं नाव लिहिलेलं होतं पनवेल महानगरपालिका म्हणून वडाळा तलाव. तर पनवेलमधून जे जे माझे सबस्क्रायबर ब्लॉग बघत असतील किंवा असं कोणी तर त्यांना नक्की माहिती असेल. तुम्ही एकदा फॅमिलीला घेऊन जा, मस्त वाटतं, छान वाटतं जेवण वगैरे करून. तसं बसायला थोडा वेळ म्हणजे गप्पा मारण्यासाठी मस्त असं वाटतं. नंतर बघा हे मुलांचं फोटो तिथे दाखवते. ती छोटी मुलगी होती ती छान असं.
मग इथे बघा असं फोटो काढला.
तर गाईज, हा आहे माझा परफेक्ट लुक आणि मी आता बनवणार आहे शॉर्टेस्ट व्हिडिओ, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहे, रील्स वगैरे बनवणार आहे. तर तुम्ही माझ्या इंस्टाला आणि यूट्यूबला जाऊन मस्त असे रील्स आणि शॉर्ट व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. तर मी कशी रेडी झाले आणि माझा आधीचा ब्लॉग तुम्ही नक्की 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 बघा. मी फक्त याच्यावरती ब्लॉग करण्यासाठी नाही आहे, तर मी रील्स वगैरे बनवण्यासाठी टाकलेले आहे, म्हणजे तयार झालेले आहे. तर तुम्ही बघा आणि माझा लुक कसा दिसतो तेही मला कंप्लीटमध्ये सांगा. मी एक फोटो वगैरे शेअर करेल तुमच्यासाठी. तर नक्की माझा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.